आज आपण बघणार आहे की आपल्या स्किनचे किती प्रकार आहेत, स्किन प्रकार कसा ओळखायचा. जर तुम्हाला आपल्या स्किन प्रकार माही कोणता आहे हे कळाले तर बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. म्हणजे समजा तुमचा एखादा स्किन प्रोडक्ट घ्यायचा असेल किंवा मेकअप प्रोडक्ट घ्यायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला आपला स्किन प्रकार कोणता आहे हे समजले पाहिजे किंवा ओळखता आले पाहिजे. जर आपल्याला आपला स्किन प्रकार कोणता आहे हे कळाले किंवा माहिती असेल तर आपण अचूक स्किन प्रोडक्ट किंवा मेकअप प्रोडक्ट खरेदी करू आणि ते आपल्या स्किनला सूटही होईल किंवा आपल्या स्किन टाईपला सूट झाले तर त्यापासून आपल्याला किंवा आपल्या स्किनला काही नुकसान होणार नाही. आणि आपल्या स्किनसाठी जे कोणते आपण प्रोडक्ट घेतले आहे ते आपल्याला सूट झाले तर आपले पैसेही वाया जाणार नाही. बऱ्याच वेळा आपण बघतो की बरेच जण म्हणतात मला हे प्रोडक्ट सूट होत नाही किंवा सूट झाले नाही, कारण त्यांनी ते प्रोडक्ट स्किन टाईपनुसार चूज केलेलं नसते किंवा मेकअप प्रोडक्ट जर बघितलं तर स्किन टाईपनुसार घेतले नाही तर पूर्ण मेकअप खराब होतो किंवा मेकअप काळा पडतो आणि आपले पैसे वेस्ट जातात. त्यामुळे आपला skin type कोणता आहे हे आपल्याला माहिती पाहिजे आणि त्यानुसारच आपण जर कोणतेही प्रोडक्ट घेतलं तर त्याचा आपल्याला चांगला फायदा होतो, नाहीतर त्यामुळे आपल्या स्किनला नुकसान होते. मग चला तर बघूया वेळ न घालवता की स्किनचे किती प्रकार आहेत आणि ते प्रकार किंवा आपली स्किन कोणती आहे किंवा skin type कसा ओळखायचा हे बघूया. स्किनचे मुख्यतः 5 प्रकार आहेत. ऑइली स्किन म्हणजे तेलकट त्वचा, 2 नंबर dry skin म्हणजे कोरडी त्वचा, 3 नंबर normal skin म्हणजे सामान्य त्वचा, नंबर 4 combination skin म्हणजे संमिश्र त्वचा आणि 5 म्हणजे sensitive skin म्हणजे संवेदनशील त्वचा. हे आहेत स्किनचे 5 प्रकार. आता आपली स्किन नक्की कोणती आहे किंवा आपला स्किन टोन किंवा स्किन प्रकार कसा ओळखायचा हे बघूया. नंबर 1 तेलकट त्वचा म्हणजेच ऑइली स्किन. आता आपली स्किन ही ऑइली आहे किंवा कशी आहे किंवा आपल्या स्किनचा प्रकार कसा आहे हे ओळखण्यासाठी काय करायचं, एक टिश्यू पेपर घ्यायचा आणि सकाळी उठल्या उठल्या टिश्यू पेपर आपल्या चेहऱ्यावर फिरवायचा. चेहऱ्यावर फिरवल्यानंतर गाल, नाक, कपाळ हे चेहऱ्याचे भाग टिश्यू पेपरने पुसल्यावर जर तेलकट दिसला टिश्यू पेपर तर समजायचं की आपली त्वचा ही ऑइली आहे. तसेच ज्यांची त्वचा ही तेलकट आहे त्यांच्या गालावर मोठ्या प्रमाणावर स्पोर लगेच दिसून येतात. असे स्पोर्स असतील किंवा जर मोठ्या मोठ्या आकाराचे स्पोर्स दिसत असतील तरी समजावं की ही तेलकट त्वचा आहे. तेलकट त्वचेचा खूपच म्हणजे काळजी घ्यावी लागते. तेलकट त्वचेवर पिंपल्स येतात, मुरूम येतात किंवा त्यांना इतर कोणतेही प्रोडक्ट लावायचे म्हणले तर ते लवकर सूट होत नाही. प्रदूषणाचा त्यांच्या त्वचेवर खूप परिणाम होतो. त्यामुळे तेलकट त्वचेची खूप काळजी घ्यावी लागते. आणि उन्हाळ्यात तर खूपच तेलकट त्वचेवर चेहऱ्यावर असे तेल आलेले दिसते. उन्हाळ्यात तर ह्या त्वचेची खूपच काळजी घ्यावी लागते. आणि तेलकट त्वचेचा फायदा म्हणजे तेलकट त्वचेवर सुरकुत्या लवकर दिसत नाही किंवा ज्यांची त्वचा तेलकट आहे त्यांना सुरकुत्या लवकर येत नाहीत. नंबर 2, dry skin किंवा कोरडी त्वचा. आता त्वचा कोरडी आहे किंवा ड्राय आहे हे कसे ओळखायचे? तर टिश्यू पेपर घ्यायचा. जर टिश्यू पेपर चेहऱ्यावर फिरवल्यावर तेलाऐवजी किंवा तेलकट झाला नाही टिश्यू पेपर, त्याऐवजी डेड स्किन पार्टिकल्स येत असतील तर तुमची त्वचा कोरडी आहे हे लक्षात घ्यावे. किंवा साध्या पाण्याने जरी चेहरा धुतला तरी चेहरा असा ओढल्यासारखा वाटतो तरी समजून जावे की ही त्वचा कोरडी आहे. या त्वचेवर लहान लहान आकाराचे पोर्स दिसून येतात. या त्वचेला मॉइश्चराईज ठेवण्याची खूप जास्त गरज असते, कारण त्वचा व्यवस्थित मॉइश्चरायझर केले नाही तर त्वचेवर खूप लवकर सुरकुत्या येतात किंवा लगेच सुरकुत्या दिसायला सुरुवात होते. त्यामुळे ह्या त्वचेला मॉइश्चराईज ठेवणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी रोज बॉडी लोशन लावणे किंवा मॉइश्चरायझर लावणे खूप गरजेचे आहे. तसेच जास्त पाणी पिणे ही खूप गरजेचे आहे की त्याच्यामुळे आपली त्वचा मॉइश्चराईज राहील. नंबर 3, normal skin किंवा सामान्य त्वचा. आता आपली normal skin आहे हे कसे ओळखायचे? टिश्यू पेपरने चेहरा पुसल्यावर जर पेपरवर कोणत्याही प्रकारचे तेलकट डाग दिसून आले नाहीत तर तुमची त्वचा ही नॉर्मल आहे असे समजावे. अशा त्वचेवर पोर्स लवकर दिसून येत नाहीत. ह्या त्वचेचा पोत चांगला असल्याने ह्या प्रकारच्या त्वचेची अधिक काळजी घेण्याची जास्त गरज नसते किंवा ह्या त्वचेवर कोणतेही प्रोडक्ट सूट होतात. जे आपण काही घेईल ते सूट होतं, जे काही लावल ते सूट होतं किंवा विशेष अशी काळजी घेण्याची काही गरज नसते. नंबर 4, combination skin किंवा संमिश्र त्वचा. आता कॉम्बिनेशन स्किन ओळखायची कशी? तर कॉम्बिनेशन स्किनलाच टी झोन असेही म्हणतात. ही त्वचा पूर्णपणे कोरडीही नसते आणि तेलकटही नसते. या प्रकारच्या त्वचेत कपाळ, नाक आणि हनुवटी या भागात तेल दिसून येते. म्हणजे आपला जो चेहऱ्याचा टी झोन असतो, कपाळ, नाक आणि हनुवटी ह्या भागातच फक्त तेलकटपणा दिसून येतो आणि इतर जी त्वचा असते आपली ती कोरडी दिसून येते. त्यामुळे ह्याला म्हणजे कोरडीही असते आणि तेलकटही असते, त्यामुळे ह्याला combination skin असे म्हणतात. कॉम्बिनेशन स्किनची काळजी घेणे सुद्धा खूपच अवघड असते, कारण ह्या त्वचेची सुंदरता राखण्यासाठी दोन प्रकारचे वेगवेगळे ब्युटी प्रोडक्ट वापरावे लागतात. ऑइली स्किनसाठी म्हणजेच टी झोनसाठी ऑइल फ्री प्रोडक्ट आणि इतर कोरड्या त्वचेसाठी वेगळे प्रोडक्ट. यामुळे ह्या स्किनची सुद्धा काळजी घेणे खूपच अवघड आहे.
त्यामुळे ज्यांची combination skin आहे त्यांनी शक्यतो त्यांच्या स्किन टाईपला म्हणजे कॉम्बिनेशन स्किनसाठी सेपरेट असेच प्रोडक्ट असतात. Combination skin face wash, combination skin lotion असे प्रोडक्ट वापरले तर त्यांना किंवा त्यांच्या स्किनला जास्त नुकसान होणार नाही. नंबर 5, sensitive skin किंवा संवेदनशील त्वचा. अशा त्वचेची काळजी घेणे खूपच अवघड असते, कारण संवेदनशील त्वचा खूपच नाजूक असते. अशा त्वचेसाठी टिश्यू पेपर टेस्टची सुद्धा गरज पडत नाही. चेहऱ्याला लावण्याचे कोणतेही प्रोडक्ट बदलले की लगेच रॅश येणे, त्वचा लाल होणे, खाज येणे अशा प्रकार सुरू होतात. म्हणजेच आपली स्किन किंवा ती स्किन सेन्सिटिव्ह आहे असे ओळखावे. sensitive skin ज्यांची आहे त्यांना वातावरणातील बदल किंवा थोडा वेळ जरी उन्हात थंडीत गेले तरी लगेच त्वचेचे परिणाम आहेत ते दिसून येतात. म्हणजे लगेच त्यांना त्वचेचे त्रास सुरू होतात. म्हणजे त्यांना दुसरे प्रोडक्टही काही सूट होत नाही, वातावरणातील बदलही सूट होत नाही. जे रेग्युलर वापरतात त्यापेक्षा वेगळं एखादे प्रोडक्ट वापरलं तरी तेही सूट होत नाही. अशा स्किनला sensitive skin असे म्हणतात. जर तुमची sensitive skin असेल तर शक्यतो तुम्ही तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसारच जे काही प्रोडक्ट वापरायचे आहे ते वापरावे किंवा एखाद्या चांगल्या ब्रँडचे किंवा क्वालिटी असेल असेच प्रोडक्ट वापरावे, म्हणजे स्किनला काही हानी होणार नाही. तर हे होते आजचे skin type आणि त्यांची थोडीशी माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललाही असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.